खूप वाईट झालं त्यांच्यासोबत, असं नव्हतं व्हायला लागत. ते त्यांचं म्हणजे त्यांना एवढ्या जखमा होतात, त्यांनी एवढं सोसल्या आणि आपल्याला थोडं जरी लागलं तरी आपण लगेच हळद मीठ लावतो, त्याच्यावर शांत बसून राहतो.
जिंदा रहे, जिंदा रहे, साया ज़र्रों पे तेरा जिंदा रहे, योद्धा योद्धा बन तेरा, नीला नीला आसमां मिले अब पाकी से पाकी, सुबह का दर खुले हो, सपनों का अंबर खुले।
बाबा, कसा वाटला पिक्चर?
एकदम छान, मस्त वाटलं.
अतिशय छान पिक्चर बनवलेला आहे. शंभूराजांचं जे कार्य कर्तृत्व होतं समाजाबद्दल आणि स्वराज्याबद्दल, ते आपल्याला या ठिकाणी शॉर्टमध्ये का होईना पाहायला भेटलेलं आहे आणि प्रेरणा मिळालेली आहे सर्वांना.
धन्यवाद. ताई, काय सांगणार? सिनेमा पाहिला आपण, काय सांगणार त्याबद्दल?
अतिशय उत्कृष्ट सिनेमा आहे. खूप छान ॲक्टर आहेत. संभाजी महाराज की जय.
काय सांगणार ताई?
छान पिक्चर आहे, मस्तच आहे. तर आम्हाला दुपारची तिकीट नाही मिळाली, पण आत्ता सव्वा सहाची मिळाली त्यांनी. छानच, खूपच छान पिक्चर.
दादा नमस्कार, आपण आपल्या बालकाबरोबर आलेले आहेत, काय सांगणार शंभूराजांबद्दल? खूप छळ करून मारलं संभाजी. ताई, काय सांगणार?
शब्दच नाही.
ताई, काय सांगणार पिक्चरबद्दल?
छान होता पिक्चर.
शंभूराजांबद्दल काय प्रतिक्रिया?
महानच, त्यांच्यासारखं कोणच नाही आतापर्यंत झालं आणि होणारही नाही तसं.
धन्यवाद. आजी, आपण आत्ता पिक्चर पाहिला, काय सांगणार पिक्चरबद्दल? ताई, काय सांगणार पिक्चर पाहिला आपण, काय सांगणार?
फिलिंग प्राऊड, गर्व वाटतोय मराठा असल्याचा, हिंदू असल्याचा.
बाबा, पिक्चर पाहिला आपण, काय वाटलं?
मस्त मस्त छान.
काय वाटतंय, कसा वाटतोय पिक्चर?
अभिमान वाटतो संभाजी महाराजांबद्दल, महाराष्ट्राबद्दल.
धन्यवाद.
खूप वेदना नाही शेवट.
भाऊ, काय वाटतं पिक्चर पाहून?
खूप दुःख होते.
एकनिष्ठ असायला हवं माणसं.
भाऊ, काय वाटतं पिक्चर पाहून?
एक नंबर आहे संभाजी महाराज.
ताई, काय वाटलं पिक्चर पाहून? आजी, काय वाटलं पिक्चर पाहून? ताई, कसा आहे पिक्चर?
छान आहे.
शंभूराजांबद्दल काय सांगणार?
खूप अभिमान वाटतो.
काय
काय सांगणार पिक्चर बद्दल?
खूप छान पिक्चर होता.
शंभूराजांबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुझी?
शंभूराजांनी जे काम केलं, उभे दाखवलेलं आहे, खूप छान काम केलेलं आहे. आणि
पूर्वीची आठवण परत हे करून दिली त्याबद्दल खूप आभार.
धन्यवाद.
पाहिलं त्या पिक्चर.
ताई, काय सांगणार, कसा वाटलं पिक्चर?
खूप छान, पण
शंभूराजांबद्दल काय वाटतंय?
खूप वाईट झालं त्यांच्यासोबत, असं नव्हतं व्हायला लागत. ते त्यांचं म्हणजे त्यांना एवढ्या जखमा होतात, त्यांनी एवढं सोसल्या आणि आपल्याला थोडं जरी लागलं तरी आपण लगेच हळद मीठ लावतो, त्याच्यावर शांत बसून राहतो, पण त्यांनी आपल्यासाठी खूप सहन केले.
मॅडम, काय वाटलं पिक्चर पाहून?
म्हणजे शब्दच नाहीत ते संभाजीराजांचं, शंभूराजांचं शौर्य आणि शेवटी त्यांचे झालेले हाल म्हणजे व्यक्तच करता येत नाही, इतकं दुःख वाटतं.
शंभूराजांचे एवढे हाल झाले, त्यावर काय सांगणार? धन्यवाद. सर, काय सांगणार?
अतिदुःख.
कदम साहेब, आपण शेवंता थिएटरचे मालक, काय सांगाल, चित्रपट कसा आहे?
चित्रपटाबद्दल आम्ही काही बोलावं एवढे आपण मोठे नाहीच. म्हणजे त्यांच्याबद्दल, त्यांच्या कामगिरीबद्दल आणि त्यांनी जे काही ह्या चित्रपटात दाखवले, आतापर्यंत शंभू महाराजांच्या चित्रपटाला पुष्कळसे विरोध केले लोकांनी, जे काही असेल विशिष्ट त्यांनी, तर आपल्या नशिबाने आपल्याला तो आता इतिहास पाहायला भेटतोय. त्या इतिहासाची सगळ्या लोकांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन त्यांनी पाहावा, त्यांचा इति आपला राजांचा इतिहास पाहावा आणि लोकांनी या चित्रपटाला किंवा अशा चित्रपट पटाला पुष्कळसा भरघोस प्रतिसाद द्यावा की जेणेकरून असे महाराजांवरती आपल्या इतिहासाबद्दल असे नवीन नवीन चित्रपट डायरेक्टरांना काढण्यासाठी प्रोत्साहन मिळेल.
नाही, सदर चित्रपट पाहून आत्ता जे लोक येत आहेत ते जास्त करून भावनिक आणि रडतायत.
आता राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, हे आपला काळजाचा विषय आणि त्यांचे झालेले हाल हे ह्या चित्रपटामध्ये छावाच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळालं. तर मी स्वतःसुद्धा मी पिक्चर शेवटपर्यंत पाहू शकलो नाही, म्हणजे आपली हिंमत नाही होणार शेवटपर्यंत पाहायची, एवढे त्यांचे हाल झालेले आहेत. ते प्रत्यक्षात या पिक्चरमध्ये दाखवलेत. त्याच्यामुळं असं कोणती व्यक्ती नाही की जी भावनिक झालेली नाही.
छावा चित्रपटातून येणाऱ्या पिढीने किंवा पुढच्या पिढीने काय बोध घ्यायला हवा?
जगावं कसं, वागावं कसं, राहावं कसं, मित्र कसा असावा, सोबती कसा असावा, आपल्या धर्माबद्दलची निष्ठा या पिक्चरमधून त्यांनी बोध घ्यावा याच्यामधून.
धन्यवाद सर.